आपल्या हक्काचं चॅनल आपली बातमी आपलं चॅनल फूट रोड शिवरल चौक येथे कल्याण डोंबिवली महानगरपालिका तीनशे तीस येथे हो एकत्रीकरण प्रेसिंग कचरा वाहतूक व कचरा गाड्यांचे वाहन स्थळ प्रकल्पास स्थानिक रहिवाशांचा विरोध असून या प्रकल्पाविरोधात रहिवासी आक्रमक झाले हा प्रकल्प मानवी वस्तीपासून दूर स्थलांतर करण्याची मागणी या नागरिकांनी केली आहे या प्रकल्पाला विरोध करण्यासाठी शंभर फूट रोड नागरिक संघर्ष समितीने रस्त्यावर उतरून या प्रकल्पाविरोधात निदर्शनं केली असल्याची माहिती भाजपा महिला मोर्चा शहर उपाध्यक्ष विमल कटके यांनी दिली आहे कल्याणपूर्व येथील शंभर फूट रोड हा कल्याणपूर्वला एकमेव वैभव प्राप्त झालेला रस्ता आहे ज्या रस्त्यावर रोज हजारो नागरिक सकाळी व संध्याकाळी मोकळी व स्वच्छ हवा घेण्यासाठी तसेच फिरण्यासाठी येतात शंभर फूट रोडचे वैभव पाहून हजारो नागरिकांनी स्वकष्टाने व कर्ज घेऊन स्वप्नातील घर विकत घेतलंय पुढील कित्येक वर्ष ते कर्जाचे हफ्ते फेडत राहणार आहेत या शंभर फूट रस्त्याला लागून महानगरपालिकेचे मलनिसारणाचे आरक्षण क्रमांक तीनशे तीस असून या आरक्षणात महानगरपालिका कचरा एकत्रीकरण प्रेसिंग कचरा वाहतूक व कचरा गाड्यांचे वाहनस्थळ प्रकल्प आणण्याच्या नियोजनात आहे त्याबाबत स्थानिक शंभर फूट रस्त्यावरील गृह प्रकल्पातील नागरिकांना शाळा महाविद्यालयांना कुठल्याही प्रकारे विचारात न घेता प्रकल्प राबवण्याचं काम सुरू केलं आहे आरक्षणात पूर्वीपासून मलनिसारणाचा प्रकल्प चालू आहे ज्यामुळे परिसरात दुर्गंधी व डासांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे एक मलनिसारणाचा प्रकल्प चालू असताना दुसरा कचरा एकत्रीकरण प्रेसिंग कचरा वाहतूक व वा कचरा गाड्यांचे वाहन स्थळ प्रकल्पामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी व रोगराई पसरण्याची शक्यता आहे तसेच प्रकल्पामुळे परिसरातील हवेची गुणवत्ता पूर्णपणे दूषित होईल त्यामुळे परिसरातील स्थानिक नगर वयोवृद्ध नागरिक महिला लहान मुलांच्या आरोग्याच्या समस्या मोठ्या प्रमाणात निर्माण होतील अनेक दुर्जल श्वसनाचे त्वचेचे आजार होऊ शकतात विमल पटके बीजेपीची महिला मोर्चा अध्यक्ष तर आमच्या इथे शिवरत्न चौक आहे आणि ह्या चौकामध्ये छत्रपती चौका शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्या आजूबाजूला दोन इंटरनॅशनल स्कूल आहेत एक हिंदी मिडियम शाळा आहे आणि साकेत कॉलेज आहे साकेत स्कूल आहे आणि हा एक मोठी वसाहत आहे इथे आजूबाजूला एक पंधरावीस तरी सोसायटी आहेत आणि अशा सोसायटीमध्ये डम्पिंग काही कचरा वाहनस्थळ इथे केला जातो मग ह्याविषयी जेव्हा आम्हाला आमच्या या रहिवाशांना इथलं कळलं की बाबा इथे कचरा वाहनस्थळ होत आहे मग तेव्हा आम्ही आपल्या म महिला माननीय सन्माननीय आमदार सुलभा गायकवाडे यांच्याशी आम्ही भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिलं मग त्यांनी आम्हाला आपले आयुक्त इंदूर आणि झाकड यांच्यासोबत एक बैठक ठेवली आणि त्या बैठकीमध्ये काही आमच्या सोसायटीमध्ये काही लोकं होती पण जेव्हा ते इंदूराणी जाखळ आमच्या महिला आमदार आमच्या आमदार जेव्हा त्यांना बोलत होत्या की बाबा सर्व नागरिकांचा विरोध आहे तर इथे हा प्रकल्प तुम्ही प्रोजेक्ट आणू नका पण त्या आयुक्त मॅडम काही त्याच्यावर विशेष काही बोलल्या नाहीत त्या फक्त एकच पटवून द्यायचा प्रयत्न करत होत्या की नाही तो प्रोजेक्ट खूप छान आहे तो प्रोजेक्ट खूप छान आहे आणि मग काही आमच्या महिलांना असं त्यांनी उत्तर दिलं की जर समजा वास येत असेल तर त्यांनी घरं विकून निघून जावी अशा प्रकारे त्यांनी आम्हाला उत्तर दिलं मग नंतर आम्ही बैठक ठेवली उप आयुक्त अतुल पाटील सर त्यांच्यासमोरही आम्ही तो विषय मांडला त्यांनीही तेच प्रयत्न केला की नाही हे प्रोजेक्ट खूप छान आहे अति तुम्हाला सुंदर वाटेल हे ते पण आम्ही त्यांना एकच सांगितलं की बाबा इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आहे तुम्ही अशा पुतळ्याच्या जवळ हा कचरा वाहनस्थळ कसं काय करू शकता तर त्याने आम्हाला एक उत्तर दिलं की तुम्ही गडावर जा तिथे काही कचरा नाही आहे का तुम्ही असं कसं बोलू शकता अशा प्रकारे त्याने आम्हाला उडवाउडी उत्तरं दिली त्याच्यानंतर मग आमचं असं म्हणणं आहे की काय भूमिका आता आमची अशी भूमिका आहे की प्रशासकीय अधिकारी आम्हाला काही म्हणजे आमच्या प्रश्नाची उत्तरं योग्य ते देत नाहीत आणि आम्ही पूर्ण रहिवाशांनी असं ठरवलंय हो की जोपर्यंत इथून तो हल्ला जात नाही तोपर्यंत आम्ही विरोध करणार आहे आणि आजूबाजूच्या आता सर्व सोसायटींना हे कळलेलं आहे की तो कचरा घन वाहनस्थळ होणार आहे माझं नाव वैशाली संदीप पाटील आमच्या घराच्या समोर घनकचरा रिलेटेड प्रोजेक्ट येणार आहे त्याचा माझा कडाडून विरोध आहे कारण की आमच्या घराच्या समोर ऑलरेडी मनविल मल विसारण केंद्र आहे त्याच्या त्याचे चार मोठे प्रोजेक्ट आहे त्याचाच ऑलरेडी आम्हाला घ गर, घरात कासचा वगैरे त्रास होतो त्यामुळे दुर्गंधी वगैरे पसरते आणि त्यामध्ये जर महानगरपालिका जर कचऱ्याच्या रिलेटेड प्रोजेक्ट आणणार असेल तर आमच्या आरोग्यावरती हानी होऊ शकते त्यामुळे माझा या प्रोजेक्टसाठी विरोध आहे